जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगूकाना ठाकूर विद्यालयात मुख्याध्यापिका निलिमा शिंदे आणि पर्यवेक्षिका वैशाली पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली 30 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त एक विशेष वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत बालवर्गातील विद्यार्थ्यांनी मासा, ऑक्टोपस, कासव, शार्क यासारख्या जलचर प्राण्यांच्या वेशभूषा साकारून पाण्याच्या संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. इतर विद्यार्थ्यांनी सफरचंद, केळी, आंबा, द्राक्ष यासारख्या फळांची वेशभूषा करत आरोग्यासाठी फळांचे महत्त्व पटवून दिले. आजच्या स्पर्धेचे विशेष आकर्षण सोशल मीडिया थीम ठरली. काही विद्यार्थ्यांनी Facebook, Instagram, YouTube आणि व्हॉट्सॲपचे रूप धारण करत सोशल मीडियाच्या योग्य वापराचे फायदे आणि तोटे यावर भाष्य केले. या कार्यक्रमादरम्यान गुरुपौर्णिमा निमित्ताने आयोजित भक्तिगीत गायन स्पर्धेत आणि स्वर्गीय चांगूकाना ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित रंगभरण स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका नीरजा अधुरी, पालक शिक्षक संघाच्या प्रतिनिधी सायली म्हात्रे, स्वप्नील ठाकूर तसेच चांगू काना ठाकूर विद्यालयातील इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली पारधी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.